श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त आज आपण इथे नैवेद्यासाठी छान असे लाडू बनवणार आहोत. फक्त 15 मिनिटांमध्ये हे लाडू आपले तयार होतात. तर एकदम सोप्या पद्धतीने आपण इथे हे लाडू बनवलेले आहे. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, Asha lifestyleमध्ये तुमचं अगदी मनापासून सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त नैवेद्यासाठी 15 मिनिटांमध्ये तयार होणारे लाडू. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर गॅसवरती आपण एक कढई ठेवून घेतली, त्याच्यामध्ये आपण पोहे घेऊयात 1 कप. तर आपण कांदा पोहे बनवतो तेच पोहे आपण इथे वापरलेले आहेत. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला छान असे खमंग कुरकुरीत होईपर्यंत हे पोहे छान असे भाजून घ्यायचे. गॅस कमीच ठेवा आणि कमी गॅसवरती छान असे भाजून घ्या. तर बघा आता पोहे भाजले, आपण एक ताटामध्ये काढून घेऊ. त्याच कपाने आपण अर्धा कप इथे शेंगदाणे घेतलेले आहेत. गॅस कमीच आहे आणि कमी गॅसवरती आपल्याला हे शेंगदाणे छान असे खमंग खुसखुशीत होईपर्यंत भाजून घ्यायचे. सर्व जिन्नस आपल्याला इथे भाजूनच वापरायचे आहे. तर बघा छान असे शेंगदाणे देखील आपले भाजलेले आहे. त्याच्यावरची टरफलं निघली की छान असे शेंगदाणे भाजले समजायचे. शेंगदाणे काढून घेतले आणि त्याच कपाने आपण सुकलेलं खोबरं इथे असं किसून घेतलेलं आहे. तर अर्ध्या कपाच्या प्रमाणामध्ये आपण हे खोबरं घेतलेलं आहे. आता कमी गॅसवरतीच आपण हे सुद्धा छान असं खमंग होईपर्यंत भाजून घेऊ. गॅस कुठेही मोठा न करता कमी गॅसवरतीच आपल्याला सर्व जिन्नस भाजून घ्यायची. तर बघा खोबरंसुद्धा छान असं आपलं भाजले, आपण काढून घेऊ. आता आपण याच्यामध्ये मी एक मोठा चमचा भरून खसखस घेतलेली भाजून घेऊ. कढई खूप गरम झालेली आहे, तर पटपट आपण अशी मिक्स करत राहूया आणि छान अशी खसखससुद्धा भाजून घेतलेली काढून घेऊया. तर खसखस इथे मी सेपरेट एक भांड्यामध्ये काढून घेतली. तर आता पुन्हा त्याच कढईमध्ये आपण एक चमचा तूप घालून घेतलं. तूप गरम झालंय. 10 ते 12 बदाम आणि 10 ते 12 काजू इथे मी भाजून घेणार आहे तुपावरती. छान असे भाजून घेतले की खूप छान असा स्वाद उतरतो लाडवामध्ये. तर याच्यामध्ये मी लगेच आता साली सकटच विलायची घालून घेणार आहे. तर बघा इथे 5 ते 6 विलायची मी अशा पद्धतीने काजू आणि बदाम सोबतच घालून घेतले. त्यासुद्धा तुपावरती मी अशा पद्धतीने भाजून घेते. आपण ह्या वाटणामध्येच हे वाटून घेणार आहे. तुम्हाला जर असं करायचं नसेल तर तुम्ही पावडरसुद्धा घालू शकता नंतर मिश्रणामध्ये. तर बघा आता हे छान भाजलेलं आहे, आपण आता हे काढून घेऊया. सर्व जिन्नस आपण एक भांड्यामध्ये काढून घेतलेले आहे. आता तूप शिल्लक आहे कढईमध्ये, याच्यामध्ये इथे मी फोडून घेतलेली खारीक घेतली अर्धा कप आणि 15 ते 16 खारीक आहेत. तर त्या फोडून त्याच्यामधल्या बिया काढून अशा पद्धतीने आपण फोडून घेतलेले आहेत. आता हे तुपावरती छान असं आपण 2-3 मिनिटांसाठी भाजून घेतले. बघा हलकासा कलर बदललेला आहे. अशा पद्धतीने तुपावरती भाजल्यानंतर याची पावडरसुद्धा लवकर होते. आता सर्व जिन्नस भाजून घेतलेली एक ताटामध्ये काढून घेतली. भाजून घेतलेली सर्व जिन्नस आपली इथे छान अशी थंड झालेली आहे. खसखस आपण इथे सेपरेट काढून ठेवलेली आहे. आता मिक्सरचं भांडं घेतलंय. मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला आपण भाजून घेतलेले पोहे घेऊया आणि मिक्सर चालू बंद करत छान असे आपण हे दळून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने इथे मी पोहे दळून घेतलेले आहेत. छान असे आपण खमंग कुरकुरीत असे भाजून घेतले होते. आता याच्यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेऊया आणि विलायची जी भाजून घेतली ती सुद्धा घालून घेऊया. तर याच्यामध्ये आपण शेंगदाणे घालून घेऊ आणि खारीकचे तुकडेसुद्धा घालून घेऊ आणि छान असं पुन्हा हे दळून घेऊ.
आपण इथे काजू आणि बदाम तसेच ठेवलेत आणि भाजून घेतलेलं खोबरंसुद्धा आपण तसंच ठेवलेलं आहे. तर ते काय करायचं ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर बघा आता अगोदर आपण मिक्सरमध्ये घालून घेतलेली सर्व जिन्नस एकत्र पुन्हा मिक्सर चालू बंद करत ते वाटण करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने याचं मी वाटण करून घेतलेलं आहे. छान असं आपण बारीक दळून घेतलं. याच्यामध्ये आपण 0.75 कप गूळ घालून घेऊ आणि पुन्हा एकदा हे मिक्सरला फिरवून घेऊ. तर शिल्लक ठेवलेलं आपण इथे खोबरं अशा पद्धतीने हाताने कुस्करून घ्यायचं. छान असं भाजलेलं आहे, त्याच्यामुळे अगदी मस्त असं बारीक होतं. हे वाटून जर घेतलं तर अगदी बारीक अशी त्याची पूड तयार होईल. त्याच्यासाठी अशा पद्धतीने ठेवायचं. लाडू खूप छान लागतात. आणि आपण काजू आणि बदामसुद्धा तसेच ठेवलेले आहे, तर त्याची आपण थोडीशी जाडसर अशी भरड करून घेणार आहोत. तर आता बघू शकता तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेलं सर्व जिन्नस आपलं अशा पद्धतीने वाटण तयार झालेलं आहे. गूळ घालून घेतल्यानंतर पुन्हा आपण हे मिक्सरला अशा पद्धतीने फिरवून घेतलं. मिक्सर चालू बंद करायचा. सर्व जिन्नस सारखे आपण वाटून घेतलेले आहे. आता याच्यामध्ये आपण काजू आणि बदाम घातले, हे सुद्धा थोडेसे जाडसर असे वाटून घेऊ. तर आता वाटून घेतल्यानंतर याच्यामध्ये अशा गुठळ्या तयार झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने आपण हाताने चांगलं एकत्र करून घेऊया. खोबरं आणि वाटून घेतलेले सर्व जिन्नस छान असे एकत्र करून घ्यायची. 15 मिनिटांमध्ये हे लाडू तयार होतात आणि खायला देखील खूप छान लागतात. या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा. तर बघा व्यवस्थित असं एकत्र करून घेतलं आणि काजू आणि बदाम अशा पद्धतीने जाडसर आपण याचं वाटण करून घेतलेलं आहे. लाडूमध्ये खूप छान लागतात. तर बघा आता हे आपण याच्यामध्ये काढून घेऊया आणि पुन्हा एकदा आपल्याला हे एकत्र करून घ्यायचे. तर हे लाडू फक्त 15 मिनिटांमध्येच तयार होतात. तर श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त अशा पद्धतीने मी लाडू नक्की बनवून बघा आणि हे लाडू महिनाभर टिकतात, अजिबात खराब होत नाही. खूप छान असे हे लाडू मस्त बनवायला देखील खूप सोपे आहे आणि खायला देखील खूप छान आहे. तर आता आपण याच्यामध्ये भाजून घेतलेली खसखस घालून घेऊया. तर एक मोठा चमचा भरून इथे मी खसखस घेतली. तुम्ही वाटणासोबत सुद्धा वाटू शकता, पण मी अशा पद्धतीने वरतून घालून घेतली. तर आता याच्यामध्ये आपण एकत्र करून घेतल्यानंतर आता याचे लाडू आपल्याला बांधता येणार नाही, मिश्रण खूप कोरडं आहे. तर आता याच्यामध्ये आपण 2-3 चमचे तूप घालून घेऊया, म्हणजे हे लाडू छान असे आपल्याला वळता येतील. तर मी 2-3 चमचे याच्यामध्ये तूप घालून घेणार आहे आणि थोडं थोडं तूप घालून घ्यायचे, एकत्र करून घ्यायचे. लाडू जर बांधता येत असतील तर लगेच लाडू बांधून घ्यायचे. तर बघा आता याच्यामध्ये तूप घालून घेतल्यानंतर आपण पुन्हा हे चांगलं एकत्र करून घेतलं आणि याचा लाडू वळतोय का ते बघूया. तर बघा याचा अगदी सहज असा लाडू वळला जातोय. तर अशा पद्धतीने आपण आता लाडू याचे बांधून घेऊया. बघा मस्त असा लाडू तयार झालाय. तर आता अशा पद्धतीने आपल्याला लाडू बांधून घ्यायचे. तर आपण आता एकसारखे लाडू होण्यासाठी एक आपण चमच्याचा वापर करूया, म्हणजे एकसारखे असे लाडू आपले सर्व तयार होतील. तर इथे मी चमचा घेतलाय, भाजीचा जो छोटा चमचा असतो तो घेतला, त्याने आपण आता संपूर्ण लाडू अशा पद्धतीने एकसारख्या आकारामध्ये बांधून घेऊ. अगदी थोड्याशा तुपाचा वापर करून आपण हे लाडू बनवलेले आहेत. तर बघा मस्त असा लाडू तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपण आता संपूर्ण लाडू जे आहेत ते वळून घेऊया.
1 कपाच्या प्रमाणामध्ये आपण अशा पद्धतीने इथे लाडूचं सर्व जिन्नस मोजून घेतलं आणि एवढ्या प्रमाणामध्ये आपले 15 ते 16 लाडू इथे तयार झालेले आहेत. तर बघा, ह्या पद्धतीने संपूर्ण लाडू आपण इथे वळून घेतलेले आहेत. तर मस्त असे लाडू तयार झालेत. आपण जी वरतून खसखस घातली होती ती खूप छान अशी लाडूवरती दिसते. तर अशा पद्धतीने आपले हे लाडू इथे तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने लाडू नक्की बनवून बघा. बनवायला खूप सोपे आहे, झटपट तयार होतात. तर आपण एक ताटामध्ये काढून घेऊया. तर अशा पद्धतीने 1 कपाच्या साहित्यामध्ये आपले इथे 15 ते 16 लाडू तयार झालेले आहेत. तर आपण इथे चमच्याचा वापर केला, त्याने एकसारखे असे आपले एक आकाराचे इथे लाडू तयार झालेले आहेत. तर एक लाडू मी तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते. तर ह्या पद्धतीने लाडू तुम्ही देखील नक्की बनवून बघा. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल अगदी मनापासून तुम्हाला धन्यवाद.